मी गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवाचा होणार.
भवानी जय शिवाजी, हर हर.
राजवाड्याला चारही साईडून पॅक बंद पहारा असायचा.
राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
भवानी जय शिवाजी, हर हर.
नमस्कार मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचं वैभव सांगणाऱ्या, शौर्याच्या पाऊलखुणा जपणाऱ्या आणि इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंदविलेल्या या पवित्र भूमीत तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण जाणार आहोत हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडावर. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य हा शब्द स्वप्नातून वास्तवात आणला आणि त्या स्वराज्याचा केंद्रबिंदू होता तो रायगड किल्ला. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रायगडाचा इतिहास, त्याचं अनोखं स्थापत्य, महत्त्वाची ठिकाणं, संस्कृती आणि भविष्यकालीन विचार. चला तर मग जय भवानी जय शिवाजी म्हणत सुरू करूया या स्वराज्याच्या राजधानीचा प्रवास. रायगड किल्ल्याच्या टॉपला पोहोचण्यासाठी आपल्याला जवळपास 1700 ते 2000 पर्यंत पायऱ्या चढून जावं लागतं. परंतु आपल्या शारीरिक क्षमतेमुळे आपण जर पायऱ्यांच्या मार्गाने जाऊ शकत नसाल तर या ठिकाणी रोपवेची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. रोपवेचं तिकीट आपल्याला त्या ठिकाणी जाऊन ऑफलाईन सुद्धा मिळतं किंवा आपण ऑनलाईन सुद्धा बुकिंग करू शकता. हा रोपवे आपल्याला अवघ्या 4 मिनिटातच टॉपला नेऊन सोडतो. सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत रोपवेचं टायमिंग आहे. रोपवेचे चार्जेस टू वेचे प्रति पर्सन 315 रुपये असं आहे आणि जर तुम्हाला सिंगल वे जायचं असेल तर 225 रुपये चार्ज केला जातो. ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा येऊन जाऊन 225 रुपये असं तिकीट आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी Prasad Maskar Explore with Prasad चॅनलमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर मागे तुम्ही बघू शकता रायगड किल्ला आहे. इथे आपण रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी आहोत आणि तिकडे रोपवे आहे, इथून जवळपास 1 किलोमीटर अंतरावर असेल. आणि इथे आता पायऱ्यांचा जो रस्ता आहे आपण तिथून ट्रेक स्टार्ट करतोय. तर चला.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी, हर हर.
तर मंडळी, आपण आज चाललो आहोत अशा एका प्रवासाला जिथली प्रत्येक पायरी इतिहास सांगते, येथील वारा शिवचरित्राचं संगीत गातो, तर येथील प्रत्येक दगडामध्ये महाराजांचं जिवंत स्मरण होतं.
तर मंडळी, आता आपण जो नाणे दरवाजा आहे तिथून चढाईला सुरुवात केलेली आहे. चित्त दरवाजा आहे जो आपण समोरची साईड आहे तिकडे चित्त दरवाजा आहे. मोस्टली पब्लिक तिकडनं जाते. तर आपण नाणे दरवाजाने जाणार आहोत आणि येताना चित्त दरवाजाने खाली उतरणार आहोत. तर जवळपास आपल्याला 2 तास लागू शकतात. तुम्ही तिकडे मागे बघू शकता, तो आहे टकमक टोक. आणि टकमक टोकाबद्दल तुम्हाला सांगण्याची काही एक्स्ट्रा गरजच नाही आहे, कारण की सर्वांना परिचित असणारा टकमक टोक. आणि आपण तिथे वरती सुद्धा जाणार आहोत. तर आपली गँग गेलेली आहे, दादा लोक गेले आहेत.
तर मंडळी, रायगडावर जाणाऱ्या दोन वाट आहेत. पहिला तर चित्त दरवाजा, जो रायगडाच्या समोरच आहे. ही वाट थोडी दमछाक करणारी आहे आणि जो नाणे दरवाजा आहे तो कमी दमछाक करणार आहे. महाराजांचं घोडदलही याच ठिकाणाहून जायचं आणि आज आपण त्याच मार्गाने वर जात आहोत.
तर मंडळी, पूर्वी जे किल्ल्यांचे बांधकाम वगैरे केलं जायचं त्याच्यासाठी चुना, गूळ यांचा वापर केला जायचा. तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता, हा आहे चुन्याचा घाणा. हे बघू शकता इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बैलजोडी वगैरे किंवा माणसांच्या छोटा घाणा असेल तर माणसांनी सुद्धा फिरून तो तिथे चुन्याचं मिश्रण तयार केलं जायचं. आज आपण आपल्या ट्रेनच्या ग्रुपबरोबर रायगड किल्ल्याची सफर करायला आलो आहोत. रायगड किल्ल्याबद्दल सांगायचं झालं तर मराठ्यांच्या गौरवशाली इतिहासाचा साक्षीदार असलेला हा रायगड किल्ला आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आणि आपल्याबरोबर आपली ट्रेनची गँग आहे, म्हणजेच आपला आजचा जो प्रवास आहे तो एकदम भन्नाट असणार आहे. तर आपल्याबरोबर आहेत
दिनेश पाटील, अरविंद मडेकर,
सचिन वाघ, वर्धा,
अमर मस्कर, संदीप, निलेश शेळके.
तर अशी आपली 8 जणांची गँग आहे आणि आपण आज रायगड किल्ला एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला जाऊया, स्वराज्याची राजधानी असलेला रायगड किल्ला एक्सप्लोअर करूया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय भवानी,
जय शिवाजी, हर हर.
नाणे दरवाजा हा खास शत्रूंच्या हालचालीसाठी बनवला होता. नाणे म्हणजे मोजण्याचा आवाज. या दरवाजावरून जाणाऱ्या पायदलाचा आवाज निगनिग असा येतो, म्हणून हे नाव पडलं होतं.
जो चित्त दरवाजा आहे तिथून थोडंच वरती आल्यानंतर इथे पाण्याचं टाका आहे, ह्याच्यात बघू शकता तुम्ही अजूनपर्यंत पाणी शिल्लक आहे. आणि इकडे जाणारी वाट आहे ती वरती जाते किल्ल्यावरती. तर चला जाऊया.
रायगड, ज्याला पूर्वी रायरीचा डोंगर म्हटलं जायचं. सन 1656 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला आणि त्याचं नाव रायगड असं ठेवलं. रायगड म्हणजे राजांचा गड.
गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवाचा होणार.
घोडतो दौडीत सोडणार.
घोडतो दौडीत सोडणार.
चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार.
चाकर
शिवाच होणार.
रायगड हा किल्ला फक्त किल्ला नाही, तर हा आहे स्वाभिमानाचा शिखर, मराठ्यांच्या साम्राज्याचा उगमस्थान आणि महाराजांच्या स्वप्नांचा केंद्रबिंदू. हा किल्ला समुद्रसपाटीपासून जवळपास 2700 फूट उंचीवर आहे. इथली रचना अभेद्य, दूरदृष्टीने आखलेली आणि युद्धनीतीला न्याय देणारी होती. तर मंडळी, जवळपास 1 ते 1.5 तासाच्या पायपीटीनंतर आपण येऊन पोचतोय रायगडाच्या मुख्य दरवाजा म्हणजेच महादरवाजापर्यंत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा दरवाजा रणनीतीने बांधला होता. शत्रूने हल्ला करताना दरवाजा ताबडतोब दिसू नये म्हणून तो काठावर व वक्र रचनेत बांधला गेला. किल्ल्याच्या भव्यतेचे आणि सुरक्षतेचे प्रतीक म्हणून या दरवाजाला विशेष मान आहे. हा द्वार प्रचंड दगडी बांधकामाचा आहे. दरवाजावर मजबूत लाकडी दारे व लोखंडी खुंट्या लावलेल्या होत्या. प्रवेश केल्यानंतर सरळ आत जाण्यासाठी वळसा घ्यावा लागतो. असं असल्याने हल्लेखोरांना वेगाने आत शिरणे कठीण जायचं. दोन्ही बाजूस उंच तटबंदी, पहारेकऱ्यांसाठी जागा आणि संरक्षणात्मक बांधकाम दिसतं. दरवाजापासून थोडंच पुढे गेल्यानंतर आपल्याला या दोन तोफ पाहायला मिळतात. गडावर बऱ्यापैकी वर आल्यानंतर आपल्याला पहिलं लागतं तो म्हणजे हत्ती तलाव. असे गडावर अनेक पाण्याचे तलाव आणि टाके सुद्धा पाहायला मिळतात. होळीच्या मालापूर्वी लागतं शिरकाई देवीचं मंदिर. ही रायगडाची ग्रामदेवता. महाराज सुद्धा गडावर आल्यानंतर प्रथम याच ठिकाणी वंदन करायचे. आपणही या ठिकाणी दर्शन घेतला. दर्शनाने काहीतरी दिव्य ऊर्जा मिळते. मन, शरीर आणि आत्मा एकंदरीत उभारणे भरून गेल्यासारखं वाटलं.
तर मंडळी, फायनली आपण रायगडाच्या टॉपला येऊन पोहोचलो आहे. मागे शिरकाई देवीचं आपण दर्शन घेतलं. त्यानंतर आता आपण आहोत होळीच्या माळामध्ये. होळीच्या माळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, तिथे देखील आपण दर्शन घेऊन नंतर पुढे जो नगरखाना आहे आणि ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा होता त्या ठिकाणी महाराजांची मूर्ती देखील आहे, तिचं दर्शन घेणार आहोत आपण. नंतर इकडे मागे बाजारपेठ आहे आणि भरपूर असे बघण्यासारखे स्पॉट आहेत, ते आपण सर्व बघणार आहोत. या रायगड किल्ला तसा बघितला तर एका दिवसात बघून होण्यासारखा नाही आहे, पण जे मुख्य स्पॉट आहेत, जे बघण्यासारखी ठिकाणं आहेत ते आपण फिरणार आहोत. तर चला जाऊया आणि एक्सप्लोअर करूया रायगड.
स्वर्णरक्त श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की नमो पार्वती पते.
तर रायगड पाहायला आपण पहिले सुरुवात करतो ते होळीच्या माळापासून. या ठिकाणी महाराजांची भव्य मूर्ती आहे. या मूर्तीसमोर उभं राहिलं की असं वाटतं जणू इतिहासाच्या 300 वर्षापूर्वीच्या काळात आपण येऊन पोचलोय. महाराज समोर उभे आहेत आणि स्वराज्याची उभारणी पुन्हा एकदा जाणवते. आता पुढे येतो तो म्हणजे नागरखाना. राजदरबार सुरू होताना तसेच महत्त्वाच्या कार्यक्रमांच्या वेळी या ठिकाणी नगारे वाजवून दवंडी पिटली जायची. नागरखानातून आत गेल्यानंतर पुढे येतो तो राज्याभिषेक तख्ता. याच ठिकाणाहून 6 जून 1674ला महाराजांना छत्रपती ही पदवी देण्यात आली. हा क्षण भारतीयांच्या इतिहासातील सर्वात विराट आणि अभिमानाचा आहे. येथे उभे राहिल्यानंतर अंगावर काटा येतो, कारण हीच ती जागा ज्या ठिकाणी हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पूर्णत्वाला पोहोचलं.
धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सरजा रणधुरंधर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की जय. भवानी, जय भवानी, हर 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 हर.
राजवाड्याला चारी साईडून पॅक बंद पहारा असायचा, म्हणजे चारी साईडला पहारेकरी उभे असायचे बघा. त्यावेळेचा खलबतखाना म्हणजे गुप्त चर्चा करण्याचं ठिकाण आपण पाहूया. पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराजांनी रायगडाचे डिझाईन करताना फक्त संरक्षण नव्हे तर राजधानीच्या दृष्टीने सर्व सुविधा हे मनात ठेवूनच विचार केला होता. राजवाडे, न्यायालय, बाजारपेठ, तलाव, दादर, धान्याची कोठारं सर्वच परिपूर्ण होतं. या आहेत अष्टप्रधान मंडळाच्या वाड्या. पंतप्रधान, अमात्य, सुमात्य, सेनापती, न्यायाधीश, पंडितराव, मंत्री व सचिव यांची ही घरे. यातून महाराजांचं प्रशासन कौशल्य दिसून येतं. आता आपण आहोत राजवाड्याच्या अवशेषांपाशी. इथेच महाराज दरबार भरवत, सरदारांसोबत चर्चा, निर्णय, योजना. या भव्य दालनातच स्वराज्याचा पाया मजबूत करण्यात आला. रचना पाहिल्यावर असं जाणवतं की शिस्त, सौंदर्य आणि कणखरपणा यांचं परिपूर्ण मिश्रण आहे. राजवाड्याजवळच स्वयंपाकघर आणि स्नानगृह आहे. त्या काळातली इतकी शिस्तबद्ध आणि सुटसुटीत बांधणी पाहून आश्चर्य वाटलं. पाण्याचं उत्तम नियोजन, धान्यसाठा आणि उष्णता नियंत्रित स्वयंपाकघर या सगळ्यांनी रायगड राजधानी म्हणून सुसज्ज होता हे स्पष्ट केलं.
ही जी वाट आहे इकडनं रोपवेवरून येणारी जी माणसं आहेत ती या ठिकाणाहून येतात आणि मग त्यांची एंट्री गडावरती ह्या दरवाजातून होते.
राजवाड्यालगतच पुढे राण्यांचे महल आहेत. सुशोभित, सुरक्षित आणि खाजगी अशी रचना. इथेच राण्यांचा दैनंदिन जीवन प्रवाह चालत असे. यावरूनच महाराजांनी कुटुंबियांना दिलेला सन्मान दिसून येतो. किल्ल्यावरील हे भव्य मिनार मुख्यतः सैन्य दृष्टिकोन आणि प्रशासनासाठी बांधले गेले होते. या मिनारांवरून दूरवरून येणाऱ्या शत्रूंच्या हालचाली पाहता येत असत. किल्ल्याच्या सुरक्षतेसाठी आणि हल्ल्यापूर्वी सैन्यांची तयारी करण्यास मदत मिळत असे. यावरून अग्निसंकेत, ध्वनिसंकेत किंवा इतर पद्धतीने दूरच्या किल्ल्यांशी संपर्क साधला जायचा. आज या मिनारांना पुनर्वसनाची गरज आहे. तर मंडळी, आता आपण चालत आहोत रायगडाच्या बाजारपेठेतून. हा भाग म्हणजे सांगतिक वास्तुकला. दोन्ही बाजूला 22 दुकाने. मोठ्या प्रमाणात व्यवहार, व्यापार आणि सामाजिक जीवन येथूनच चालायचं. यावरूनच स्वराज्याचं आर्थिक वैभव दिसून येतं. बाजारपेठेपासून पुढे थोडं चालत गेल्यानंतर आपल्याला समोरच दिसून येतं ते महाराजांचं आराध्य दैवत असणाऱ्या जगदीश्वराचं मंदिर. राज्याभिषेकानंतर महाराजांनी सर्वात पहिले इथेच दर्शन घेतलं. शांत, दिव्य आणि ऐतिहासिक वातावरण मन थक्क करून टाकणारं आहे. तर मंडळी, जगदीश्वर मंदिराच्या बांधकामावरून आपल्याला धर्म, सत्ता, संरक्षण आणि वास्तुशास्त्र यांचं अनोखं मिश्रण दिसून येईल. हे फक्त मंदिर नाही, तर ते मराठी साम्राज्याचा आध्यात्मिक आणि राजकीय मध्यबिंदूचे प्रतीक आहे. जगदीश्वराचं दर्शन घेऊन आपण गेलो ते महाराजांच्या समाधीस्थानाकडे. प्रवेशद्वाराच्या पहिल्याच पायरीशी आपल्याला हिरोजी इंदुलकरांची आठवण करून देणारी एक पायरी पाहायला मिळते आणि हेच रायगडाचे आर्किटेक्चर होते. तर मंडळी, आता आपण आहोत आपल्या प्रवासातील सर्वात पवित्र ठिकाणी, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं समाधीस्थान. या स्थळावर उभं राहिलं की डोळे आपोआपच पाणावून जातात. आपल्या जीवापाड लढणाऱ्या वाघ्या कुत्र्याची सुद्धा समाधी याच ठिकाणी पाहायला मिळते. सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर अशी ही पायरी हिरोजी इंदुलकरांच्या नावाने घातली आहे, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नाला आकार दिला. आकार दिला तो रायगडाला. जर तुम्हाला खरंच इतिहासाचं दर्शन घ्यायचं असेल तर एकदा तरी रायगडाला नक्की या. समाधीसमोर काही क्षण उभे राहा, मग तुम्हाला जाणवेल शिवछत्रपती आजही आपल्या मनात, आपल्या श्वासात जिवंत आहेत. या किल्ल्यावर उभं राहिलं की असं वाटतं महाराज जणू म्हणत आहेत, या महाराष्ट्राच्या मातीवर प्रेम करा, स्वाभिमान जपा आणि सत्तेसाठी उभे राहा. हे ठिकाण आपल्याला शौर्य शिकवतं, निष्ठा शिकवतं आणि विनम्रताही. तर मंडळी, आपल्या रायगड प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर येऊन पोचलो आहे, ते म्हणजे टकमक टोक. दंड म्हणून गुन्हेगारांना याच टोकावरून खाली दरीमध्ये फेकलं जायचं. पाचडगावातील जिजामातांच्या समाधीचं दर्शन घेऊन आपण परतीचा प्रवास चालू केला. तर मंडळी, इतिहासाचा स्पर्श असलेल्या रायगड किल्ल्याचा प्रवास तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.